नाही झाल्या पण जेव्हा माझा कडवट शिवसैनिक दुर्दैवानं आपल्यातनं जातो आणि काही वेळेला गैरसमजातून जातो तेव्हा ज्या यातना होतात इंगड्या डसतात ना हे दुःख मी केवळ दाखवू शकत नाही म्हणून मला काय आनंद होतो अश्च्यातला भाग नाहीये पण मला नेमकं ते कळत नाही की अरे तुम्हाला कळते का तुम्ही कोणाच्या हुजऱ्या हुजरेगिरी करताय कोणाच्या पाल पालख्या व्हताय इतकी वर्ष ज्यानं आपण डोक्यावरती घेऊन दिल्ली दाखवली दिल्लीत बसल्यानंतर ताबडतोब त्याच वर्षी दोन हजार चौदाला लोकसभा जिंकली त्यांनी आणि विधानसभेमध्ये युती तोडली तेव्हा आपण हिंदू होतो की नव्हतो मग काय केलं होतं आपण असं पाप एकनाथ खडसेनी सांगितलेलं आहे की तेव्हा त्यांच्यावरती जबाबदारी दिली होती की आता ही युती तोडा म्हणजे गरज सरो वैद्य मरो त्याच्यानंतर पुन्हा आपण त्यांच्याबरोबर गेलो का कारण हिंदुत्व मग एकोणीस साली पुन्हा ते अमित शहा वगैरे घरी आले त्याच्यानंतर पुन्हा धोकाधडी झाली त्याच्यानंतर अडीच वर्षांनी आपलं गद्दारी करून सरकार पाडलं पण आजसुद्धा तुमच्यासारखे अनेक कट्टर कडवट शिवसैनिक मी काय दिलं आहे तुम्हाला काही देऊ शकत नाही आज माझ्याकडे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे मलाही माहिती आहे की मी काही देऊ शकत नाही उद्या उद्याचं उद्या, उद्या पण आत्ता हाता तरी हातात काय आहे काहीच नाही आहे माझ्या हातामध्ये तरीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलात तरी सुद्धा सोबत राहिलात आणि केवळ हे माझं काही कौतुक नाही आहे हे हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जे काही त्यांची पुण्याई उभी केलेली आहे त्याचं हे सगळं चित्र आहे मी कोण आहे मी कोणीच नाही आहे आणि म्हणून मी अभिमानाने पुढे चाललेलो आहे निवडणूक आयोगाने आपल्यावरती अन्याय केलेला आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून लागत नाही आहे एक एक एक, एक, एक न्यायमूर्ती येत आहेत आणि जात आहेत येत आहेत आणि जातायत जाता पुढच्या वर्षी लवकर या तसे पुन्हा जात आहेत <laughs> पन्नास वर्ष सत्तर वर्ष आमच्या केसला आता पंच्याहत्तर वर्ष झाली त्याचा आम्ही आता अमृत महोत्सव करतोय रौप्य महोत्सव करतोय सुवर्ण महोत्सव का अहो केस केले माहित नाही तुम्हाला शंभर वर्ष झाली आमच्या केसला निकलच लागत नाही अजून <laughs> असली ही असली लोकशाही घेऊन आपण पुढे जातो आहोत आणि तरी सुद्धा मी ठाम बाय हातामध्ये मशाल घेऊन आणि अजूनही एवढं सगळं करूनही म्हणजे नाव चोरलं पक्ष चोरला, चोरला वडील चोरले कारण वडिलांचा पत्ता नाही यांच्या <laughs> कारण आयुष्यात कधी काही केलं नाही मग शिवाजी महाराज आमचे संभाजी महाराज अरे आता तो पिक्चर आलाय छावा काय भाजपवाल्यांचं काय करत होतं त्याच्यात काय केलं काय तुम्ही हां जशी इतर लोक बघतायत पिक्चर तसं तुम्ही पिक्चर बघताय हां आनाजी पंतांचं काय बघायचं असेल म्हणून जात असाल तर जरूर जा <laughs> कि बर की बरोबर त्यांची परंपरा चालवतोय की नाही भगव्याला डाग लावतोय की नाही भगव्यात फूट पाडतोय की नाही म्हणून मी या गद्दारांना सांगतोय की जसं मी माझ्या वडिलांचं नाव अभिमानाने लावतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसं गद्दारांनी शिवसेना अमित शहा म्हणून लावावं ना तर शिवसेना अदानी म्हणून लावावं कारण त्यांच्यासाठी काम चाललेलं आहे हे केवळ आपण जिंकण्याची लढाई नाही आहे तर कशावरती विजय मिळवायचा हे पहिले ठरवा निवडणुकीत निवडणुका येतात आणि जातात विजय होतो पराभव होतो परत विजय होतो अगदी आजच्या शिबिराने मला नव्याण्णव दोन हजार साली अमरावतीला जे शिबिर घेतलं होतं त्याची आठवण झाली <laughs> कारण नव्याण्णव साली आपल्याला वाटलं होतं आपण जिंकणार पंच्याण्णव साली, साली सरकार आलेलं नव्याण्णवला तर नक्की येणार पण नाही आलं सरकार सगळं चिडी चुप कसं झालं कसं झालं आपल्याला हा एक थोडासा नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे आपण जोशात असतो पण जरा कुठे खुट झालं की सगळा जोश जातो आणि अरे काय झालं काय संपत नाही हो पाऊस पडत असतो मध्ये दुष्काळ येत असतो पुन्हा पाऊस येतो पुन्हा कोंब येतात तशी माझी शिवसेना आहे तशी माझी शिवसेना वाटत असेल कोणाला दुष्काळ पण बीज पेरली गेलेली आहेत बीज पेरली गेलेली आहेत ती त्या बीजापर्यंत त्या मुळापर्यंत कोणी पोचू शकत नाही त्या नव्याण्णव साली सुद्धा अमरावतीला आपण शिबिर घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा नवे धुमारे फुटले आणि मग पुन्हा नवीन वाटचाल सुरू झाली तशीच आजची पुन्हा नवी वाटचाल आहे तशीच ही पुन्हा वाटचाल करायची फक्त तुम्हाला सगळ्यांना एक ठरवावं लागेल आज तुम्ही जिद्दीनी इकडे आलेला आहात संजय मगाशी तुम्ही जे बोललात ते खरं आहे लोकसभा निवडणुकीमध्ये आपण त्यांचं अश्वमेधाचं गाढव अडवलं होतं महाराष्ट्राने अडवलं अभिमान वाटतो मला तुमचा या ईशान्य मुंबईमधनं सुद्धा त्यांची मक्तेदारी आपण मोडून टाकली लोकसभेमध्ये मला अभिमान आहे तुमचा पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो लोकसभेला आपण आपल्याला जिंकायचंच आहे म्हणून लढलो त्वेषाने लढलो आणि ती महायुती लोकसभेला आपण जिंकणार कारण मोदीजी आहेत लोकसभेनंतर विधानसभा आली मधल्या काळात हे सगळे घुसाघुसवीचे प्रकार झाले मतदारांचे आपण ज्या मानसिकतेत होतो की आम्हाला जिंकायचंच आहे त्या मानसिकतेत महायुती होती आणि आम्ही जिंकलो आहोत अगदी आपले मित्रपक्षसुद्धा जॅकेट बिकेट शिवून तयार होते की बस आता जिंकलोच आणि मी घोड्यावर बसणार जाणार विधानसभेत म्हणजे त्या निकालानंतर मला काही जणांनी जे सांगितलं काँग्रेसवाले आले राष्ट्रवादीवाले काही आले आणि मला म्हणाले उद्धवजी एक चूक जी झाली ती झाली ते नाव जाहीर करायचं वगैरे म्हटलं ते सोडून द्या त्याचा आता इतिहास झाला पण त्यांनी सांगितलं ते फार महत्वाचं होतं की विधानसभे निवडणुकीमध्ये आपण केलेलं काम आपल्या या जागेच्या साठमारीमध्ये आपणच मारून टाकलं <laughs> आपणच मारून टाकले खरंय आपण काय करत गेलो तुम्ही किती देणार एवढे आम्ही एवढे तुम्ही काय करणार हे आम्ही हे ह्याच्यातच राहिलं आर पण आपण उत्तमरित्या सरकार चालवून दाखवलं जगभरामध्ये आणीबाणी सदृश्य परिस्थिती न आणीबाणी वाईट परिस्थिती होती त्याही वेळेला आपण महाराष्ट्र थांबू दिला नव्हता हे आपण लोकांना सांगूच शकलो नाही आणि तेच काम नेमकं त्यांनी केलं भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा भ्रष्टाचार, काय आगडोब नुसता केला आहे इकडं आता सूरज आय इकडे बसलाय नाही घाबरला काय खिचडी कोटाणा अरे तुम्ही बका बका बकासुरासारखे खाताय तुमचे हजारो कोटीचे भ्रष्टाचार आता बाहेर येत आहेत संजय राऊतला आत टाकला तो तुरुंगात नाही डरला एक तर मला वाटतं घाबरून संजयला त्यांनी सोडून दिला <laughs> जा बाबा जा आला तू गेलास तर तिकडे बरं <laughs> काही गेले शेपट्या घालून पण त्या सगळ्यांना तिकडे घेऊन जणू काही गंगा स्नान घातलं तसं भाजपा स्नान घातलं त्यांनी आणि पवित्र करून टाकलं अजितदारान घेतले सत्तर हजार कोटी यांना गेले एवढे हजार कोटी हे घोटाळे कितीचे प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेलला धुवून स्वच्छ केला म्हणजे हे सगळे घोटाळेच्या घोटाळे हे आता तुम्हाला लोकांना सांगण्याची गरज आहे आपण गाफील होऊन नाही चालणार आपण केलेली कामं मुंबईमध्ये केलेली कामं मी अभिमानाने सांगेन जसं दोन हजार बारा साली आपण फक्त दोन शब्दावरती मुंबई जिंकली होती करून दाखवलं आता दोन हजार सतराला पण तेच केलं आणि हा जो कोस्टल रोड आहे देवेंद्र फडणवीसला म्हणावं हे तुमचं नाही आहे हे कर्तृत्व माझ्या शिवसेनेचं आहे त्याचं भूमिपूजन मी केलेलं आहे अगदी शिवडी नावाशेवा शिवाजो महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी